मिरज MIDCमध्ये कामगाराचा शॉक लागून बळी गेल्याची घटना, कंपनी मालकाच्या हलगर्जीपणामुळे कामगाराचा मृत्यू झाल्याचा आरोप, कंपनी मालकावर गुन्हा दाखल केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही, नातेवाईकांची भूमिका. प्रकाश शिवगोंडा गौराजे, वयवर्ष 43, राहणार ढवळी फडके, फेरोकोस्ट या कंपनीमध्ये मिक्सर ऑपरेटरचं काम करत असताना शॉक लागून जागीच ठार झाल्याची घटना घडली. आज सकाळी नेहमीप्रमाणे प्रकाश गौराजे मशीनवर काम करत असताना शॉक लागून जागीच ठार झाले. इतर कामगारांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यातील एका कर्मचाऱ्याला सुद्धा विजेचा धक्का लागला. प्रकाश गौराजे यांना मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी तात्काळ आणण्यात आलं, परंतु उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. ही घटना ढवळी गावामध्ये समजल्यानंतर गौराजे यांचे नातेवाईक तसेच मित्रपरिवार आणि मिरज शासकीय रुग्णालयात धाव घेतली. नातेवाईकांनी कंपनीमध्ये जाऊन संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांना याचा जाब विचारला. कंपनीचा एक महिना झाला मेंटेनन्स झालं नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केलेला आहे. संबंधित कंपनीच्या मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करून गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही असा इशारा ढवळीचे सरपंच आकाश गौराजे यांनी दिला आहे.
मी आकाश अण्णाप्पा गौराजे, सरपंच, ग्रामपंचायत ढवळी. आज सकाळी 8:30-9च्या दरम्यान आमच्या गावचे एक युवक प्रकाश शिवगुंडा गौराजे हे MIDCमध्ये फडके फेरोकॉस्ट या ठिकाणी कामाला होते. आज सकाळच्या सुमारास ते कंपनीच्या निष्काळजीपणामुळे व कोणतेही व्यवस्थापक तिथे व्यवस्थित नाही, त्यामुळे विजेचा शॉक लागून ते मृत्युमुखी पावलेले आहेत. तरी ह्या सर्व घटनेची जबाबदार हे संबंधित कंपनी व त्यांचे मालक आहेत. त्यामुळे आम्ही प्रशासनाकडे एकच मागणी करतो की ज्या संबंधित कंपनीच्या संबंधित कंपनीच्या ज्या निष्काळजीपणामुळे जी घटना घडलेली आहे त्याला जबाबदार धरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा व सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व जे आता आमचे जे कुटुंब आहेत, आमचे सर्वसामान्य कुटुंब आहे, त्यांच्या मागे कोण नाही, घरातील कर्ता माणूसच गेलेला आहे, तरी त्यांना योग्य ते न्याय मिळवून द्यावा अशी मी प्रशासनाला विनंती करतो. आता आम्ही ही घटना कळल्यानंतर ज्यावेळी ते कंपनीस भेट दिलो तेव्हा तिथे आम्हाला असे आढळून आले की कंपनीचे सर्व वायरी उघड्या पडलेल्या आहेत, त्याला कोणतीही कोटेड नव्हतं किंवा इलेक्ट्रिशियननुसार नियमाप्रमाणे कोणतीही तिथे फिटिंग नव्हती, फिजा नव्हते. या पद्धतीने अंधाधुंद असा कारभार तिथं झालेला आहे. या सर्व कारणामुळेच हा त्यांचा जीव गेलेला आहे असं म्हणण्यास काही वावगं ठरणार नाही. त्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक करावा ही आमची ग्रामस्थांची मागणी आहे. जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही, असे मी प्रशासनास आवाहन करतो. तसेच सर्वसामान्य गरीब कुटुंबातला असल्यामुळे प्रशासनाने देखील त्यांची नुकसान भरपाई देण्यासाठी आपल्या आपल्या परीनं योग्य ती मदत होईल त्या पद्धतीने त्यांना मदत करावी असे मी सर्वांना विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.